निम्न पेढी प्रकल्पाअंतर्गत बेकायदेशीरपणे पेढी नदीचे खोलीकरण, अनधिकृत गौण खनिज उत्खनन करून शासन महसुलास लाखोंचा चुना लावणाऱ्या अधिकाऱ्यांसह संबंधित तलाठी यांच्यासह अनेकांवर कारवाईची मागणी युवा लायन्स सामाजिक संघटनेद्वारे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन विभागीय आयुक्तांना देण्यात आले. युवा लायन्स ग्रुपने वेळोवेळी राज्य शासनाला विविध विभागात संबंधित मागणी संदर्भात निवेदन, आंदोलन केले आहे, परंतु प्रत्यक्षात फक्त कागदावरच कार्यवाही करण्याचे आश्वासन मिळाले, परंतु प्रत्यक्षात त्यांची योग्य ती अंमलबजावणी झाली नाहीये. त्यामुळे शासन कार्यवाही करीत नसल्याने युवा लायन्स संघटनेचे अध्यक्ष पैलवान योगेश गुथडे हे अन्नत्याग उपोषणाला बसले आहेत.
तिसरी आमची मागणी आहे, जे सौ स्मिता मुकुंद चौधरी आणि मुकुंद चौधरी हे यांचा आता सध्याचा कवठा साजाचे हे तलाठी आहेत. गेल्या दोन हजार बारापासून मुकुंद चौधरी या तलाठीच्या नावावर त्यांची पत्नी सौ स्मिता स्मिता मुकुंद चौधरी या कार्य कार्य करत आहेत आणि या त्यांच्या बोगस सह्या करून त्यांचे डी एस सी वापरून अवैधपणे फे फेरफार घेत आहेत. यांचा यांचे दोन हजार वीस एकोणीसपासून सातत्यानं त्यांच्या तक्रारी कलेक्टर मॅडम, कलेक्टर, त्याच्यानंतर विभागीय आयुक्त सगळ्यांकडे आम्ही हे तक्रारी दाखल झालेल्या आहे, पण आजपर्यंत त्यांच्यावर देखील कारवाई कुठली झालेली नाही. आमची दोन हजार चोवीस या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर युवा लायन्स सामाजिक संघटनेचं हे बेमुदत अन्नत्याग आमरण उपोषण या ठिकाणी सुरू आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या जे दाबयुक्त बंदिस्त नलिका वितरण प्रणालीचं जे काम आहे ते कुठल्याही शेतकऱ्याला विश्वासात न घेता, त्यांना पूर्वसूचना न देता त्या ठिकाणी त्यांच्या शेतीमधून राजरोसपणे खोदकाम सुरू आहे. जो कोणी शेतकरी त्यांच्या मधात आला त्याला जीवे मारण्याच्या धमक्या ते ओम मेटल कंपनी देत आहे. आम्ही दोन हजार वीस पासून हा सातत्यानं हा मुद्दा मांडला आहे आणि त्यासाठी आत्मक्लेश, उपोषणे, निदर्शने त्या ठिकाणी केलेले आहे. तरीसुद्धा शासनाला अजूनपर्यंत जाग आलेली नाही. काल आमची विभागीय आयुक्त मॅडम यांच्यासोबत चर्चा झाली आणि हा मुद्दा त्या ठिकाणी आम्ही मांडलेला आहे. त्या ठिकाणी आम्ही मुद्दा असा मांडलेला आहे की जे संबंधित शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना प्रत्येकी दो, दोन लाखाची त्यांनी मदत शासनातर्फे करावी. दुसरा दुसरी मागणी आमची अशी आहे, जे निम्नपिढी प्रकल्प त्या ठिकाणी बेकायदेशीर नदी खोलीकरण आणि हजारो ब्रास रेतीचं त्या ठिकाणी उत्खनन करण्यात आलेलं आहे. ते जे रेती आहे ते त्या.